Hello everyone, welcome to Global Online platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 अंतर्गत राज्यशास्त्र विषयाला आपण सुरुवात केलेली आहे. तर आज त्या संदर्भात आपण राज्यशास्त्र विषयाची जी काही महत्त्वपूर्ण संदर्भ पुस्तकं आहेत त्याचा आज आपण काय करणार आहोत, आढावा घेणार आहोत. म्हणजे जे काही इम्पॉर्टंट बुकलिस्ट आहे पॉलिटिकल सायन्सची ती आज आपण बेसिकली पाहणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की नेमकं मटेरियल किंवा नेमकं ज्या काही गोष्टी आहेत, आपलं सिलेबस आहे, जे कंटेंट आहे ते कशातून वाचायचं किंवा कशातून केलं पाहिजे. माझं तर सरळ असं मत आहे की जे काही तुम्ही वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही क्वालिफाय झाला असाल, शिवाजी युनिव्हर्सिटी असेल, पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई, त्या त्या युनिव्हर्सिटीनुसार जरी तुम्ही सुरुवातीपासून जे काही बुक्स वापरताय ती कंटिन्यू केली तरी हरकत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही अशी आपली स्टँडर्ड बुक्स असतात ती फक्त ह्या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या पुस्तकातून करत असाल तर वेल अँड गुड, त्याच्या व्यतिरिक्त जरी तुम्ही जी आतापर्यंत पुस्तक वाचत आलात तीही कंटिन्यू केली तरी काही हरकत नाही. बेसिकली आपल्या कन्सेप्ट काय असतात क्लिअर होणं गरजेचं असते, येते लक्षात. मग त्याकरिता आपल्याला आजची बुकलिस्ट खूपच महत्त्वाची जी की आपण आज डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर त्या अगोदर महाराष्ट्र सेट 2025 करिता ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपल्याला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहेत, तर या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला काही डेली लाईव्ह लेक्चर्स असणार आहेत. त्याच पद्धतीने फुल सिलेबस तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्सही प्रोव्हाइड केले जातात, तेही MCQ फॉर्मॅटमध्ये पण आहेत आणि प्लस तुम्हाला फुल सिलेबस जे रेकॉर्डेड लेक्चर आहेत ते देखील आपल्याला म्हणजे तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, त्याबरोबर फुल सिलेबस नोट्स देखील आपल्याला दिल्या जातील, त्याही दोन्ही माध्यमातून, जसं की मराठी आणि इंग्लिश या दोन्ही माध्यम, म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये आतापर्यंत ज्यांनी अभ्यास केलेला आहे, ज्यांचे मीडियम इंग्लिश आहे त्यांनासुद्धा त्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. तसेच मराठी ज्यांचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मराठी माध्यमातून नोट्स दिल्या जातात. मॉक टेस्ट आहेत भरपूर आपल्याकडे. त्याशिवाय practice previous years question with solution, ज्या काही महत्त्वपूर्ण ट्रिक्स आहेत, it is a very important part of our examination, that is practice of previous years question. येते लक्षात, म्हणजे आपल्याला एक आधार असतो, एक सपोर्ट असतो की प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन कसे आहेत आणि त्यानुसार आपला येणारा पेपर आपण प्रेडिक्ट करू शकतो किंवा एक तो फॉर्मॅट आपण लक्षात घेऊ शकतो. ठीक आहे, यानंतरचं जे आपलं सेशन असणार आहे ते मागच्या वर्षीचं आता 7 एप्रिल, म्हणजे मागच्या वर्षी इन the sense जो आत्ताचा मागचा पेपर झालेला आहे की 7 एप्रिल 2024चा जो पेपर आहे तो पूर्णतः आपण ह्या ठिकाणी डिस्कशनला घेणार की नेमकं याचे आन्सर्स काय असं असायला हवेत किंवा कसं असतं, म्हणजे कुठल्या कुठल्या ट्रिक्स वापरू शकतो आपण, काय मेथड्स वापरू शकतो, इलिमिनेशन मेथड म्हणजे काय असते नेमकी, किंवा जो काही आपण सिलेबस आता घेणार आहोत त्या रिलेटेड त्याच्यावरती विचारले जाणाऱ्यांच्या प्रश्नांची क्लिष्टता किंवा काठिण्य पातळी आपल्याला एकंदरीत लक्षात येऊ शकते. मी सुरुवातीलाही सांगितलं होतं पहिल्या लेक्चरला की how to crack your exam, त्यामध्ये की तुम्हाला जेव्हा सिलेबस लक्षात येतो, सिलेबस नंतर कोणकोणती पुस्तकं वाचायची, कुठली बुक लिस्ट असली पाहिजे, हे जेव्हा कन्फर्म होतं त्यानंतर आपल्याला एक बघितलं पाहिजे, एक संदर्भ घेतला पाहिजे की नेमके प्रश्न कसे विचारले जातात, येते लक्षात. मग त्यानुसार प्रश्न नेमके कसे विचारले जातात याकरिता आपले जे काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका असतात ते बघणं गरजेचे असते. मग त्यानुसार जो आत्ताचा रिसेंटचा जो पेपर झालेला आहे त्या अनुषंगाने आपण सिलेबसला सुरुवात करण्यापूर्वी तो पेपर आपण थोडंसं डिटेल्स बघणार. रोजची 25-25 क्वेश्चन आपण बघणार आहोत की नेमकं आपल्याला सिलेबस काय कव्हर करायचं किंवा कशातून हा क्वेश्चन आलेला आणि कसं असलं पाहिजे. ठीक आहे, उद्यापासूनची ते सेशन असलं पाहिजे. त्याचबरोबर ही कम्प्लिटली आपली नवीन बॅच आहे. 9 सप्टेंबर 2024 पासून ही बॅच आपली सुरू होणार आहे. सोमवारपासून, म्हणजे डायरेक्ट आपण क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्येच आपण त्याला बघणार आहोत. तसेच फी स्ट्रक्चर का आहे, फी आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये. या 8,000 रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पॉलिटिकल सायन्ससाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत भेटणार आहे, म्हणजे पॉलिटिकल सायन्ससोबतच पेपर फर्स्ट देखील तुम्हाला करता येणार आहे. तर याकरिता खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचे, व्हॉट्सअप करायचे किंवा मेसेज करायचे. तसेच ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव रजिस्टर करू शकता. ठीक आहे, तर याचबरोबर आजचं सेशन आपण स्टार्ट करतो आहोत. सिलेबस मागच्या सेशनला आपण पाहिलेलं होतं. सिलेबसमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या की नेमक्या युनिट फर्स्ट युनिट 10मध्ये कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड आहेत, तर political theory, political thought, Indian political thought, comparative political analysis, international relation, India's foreign policy, political institution in India, political processes in India, public administration आणि last one is that governance and public policy in India. तर अशा पद्धतीने जो काही आपला 1 ते 10 पर्यंत जो महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे त्या रिलेटेड प्रत्येक युनिटसाठी कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे त्या अनुषंगाने आपण हा अभ्यासक्रम या ठिकाणी घेतलेला आणि तसेच आपण ह्या ठिकाणी पुस्तके देखील पाहणार आहोत. आता राजकीय सिद्धांत म्हटलं, पॉलिटिकल थिअरी जर म्हटलं, एखादं पुस्तक जर तुम्हाला सांगितलं, भालभोळेंचं सांगितलं किंवा राजकीय सिद्धांताविषयी OP गौबांचं इंग्लिश मीडियममध्ये अत्यंत सुंदर पुस्तक आहे, मग ते सगळं पुस्तक वाचणं गरजेचं आहे का? नाही. तर किमान आपल्याला काय लक्षात आलं पाहिजे की सिलेबसला कोणकोणत्या गोष्टी आहेत येते लक्षात. कारण राजकीय सिद्धांतमध्ये आपण बघितलं पॉवर, सिटिझनशिप, सॉव्हरेनिटी वगैरे या गोष्टी होत्या. आता राजकीय सिद्धांतमध्ये बरेच सिद्धांत आहेत, तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्या आहेत ते अगोदर जस्टिफाय करून किंवा ते अगोदर क्लिक करून त्याला तुम्हाला टिक करून तो तेवढाच पाठ करणं सुरुवातीला अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार तुम्हाला ती पुस्तकं जड वाटणार नाहीत किंवा खूप सारं वाचायचं असेल म्हणजे टू the oriented तुम्ही सिलेबसनुसार गेलात की एक्झाम जी आहे किंवा जो अभ्यास आहे तो आपल्याला अजिबात अवघड जाणार नाही. अतिशय सोप्या रीतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी मी समजावून सांगत आहे. नेमके ट्रिक्स काय असल्या पाहिजेत, कसं असलं पाहिजे. जरी मोठमोठी पुस्तकं वाटत असली तरीसुद्धा एवढीही वाचायची का असा भ्रम अजिबात मनात आणू नका. तर त्यामधले नेमकं सिलेबस रिलेटेड काय त्या गोष्टी पॉईंट आउट करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्यानुसार फर्स्ट युनिटमध्ये आपण पाहिजे की पॉलिटिकल थेअरी, राजकीय सिद्धांतसाठी मी आता सांगितलं होतं की an introduction to political theory OP Gauba यांचं खूप छान पुस्तक आहे. जे ज्यांचं इंग्लिश मिडियम आहे ते इंग्लिश मिडियमसाठी ते पुस्तक वापरू शकतात. त्याच पद्धतीने राजकीय सिद्धांत भाल भोळे यांचंही खूप छान पिंपळापुरे प्रकाश यांचं नागपूरचं आहे राजकीय सिद्धांत भालभोळे यांचं, तेही अत्यंत पुस्तक महत्त्वाचे, तेही वाचू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुमचे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीची काही बुक्स आहेत, मी तेही सांगितलेले आहे. BB पाटलांचं वगैरे पण पुस्तक आहे. किंवा त्या व्यतिरिक्त राजकीय सिद्धांताला तुम्हाला कळतील, म्हणजे सोप्या भाषेत कळणारे जरी एखादं मराठी पुस्तक असेल तरी तुम्ही वाचणं गरजेचं आहे. महत्त्वाचं काय आहे की कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्यानुसार सेकंड युनिट आहे पॉलिटिकल थॉट, राजकीय विचारवंत. Not only western political thought, तर एकंदर राजकीय विचारवंत कुठले कुठले, तर बरीचशीच पुस्तकं जी येतात ती वेस्टर्न पॉलिटिकल थॉट किंवा पाश्चिमात्य राजकीय विचारवंत या हेडलाईनखाली येत असतात. पण आपल्याला सिलेबसमध्ये सगळेच थिंकर्स आपल्याला वाचायचे आहेत का नाही आहे, तर त्यामध्ये आपल्याला नेमके एक्झामसाठी कोणकोणते आहेत ते अंडरलाईन करून त्यानुसार आपल्याला ते वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर वेस्टर्न पॉलिटिकल थॉटसाठी आपण परत गौबाची सगळी पुस्तकं खूप चांगली आहेत. बरेच जण ज्या मोठ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात त्यासाठी हे पुस्तकं रेफर केली जातात. कन्सेप्च्युअल यामध्ये खूप छान गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळं ज्यांची इंग्लिशवर चांगली कमांड आहे, आतापर्यंत इंग्लिशचा चांगला अभ्यास आहे, म्हणजे POLITICAL SCIENCEच्या दृष्टिकोनातून ज्यांनी इंग्लिश मिडियममध्ये आत्तापर्यंत UG PG केले त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण पुस्तक आहे आणि जरूर रेफर करा. पॉलिटिकल थॉट OP गौबांचं पण खूप छान आहे. त्यानुसार जेवढे महत्त्वाचे थिंकर्स आपल्या सिलेबस दिले त्यानुसार त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तसेच भालभोळेंचं परत हे पुस्तक आहे पाश्चिमात्य राजकीय विचारवंत, अतिशय चांगलं आहे. त्यामध्ये म्हणजे कन्सेप्च्युअल क्लिअरिटी बरीचशीच ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे भोळेंच्या. तर मराठी माध्यम असणार, सुरुवातीला वाचताना थोडंसं जड जातं पुस्तक लँग्वेज त्यांच्या भाषेमुळे, पण एकदा समजलं की ते फार सोपं होऊन जातं. स्वतःच्या नोट्स काढायची सवय लावा. नेमकं कोणत्या म्हणजे विचारवंतांनी काय म्हटलेलं आहे, त्यांची कुठली कुठली पुस्तकं आहेत, त्यांची मिड थीम काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकदा लक्षात आले की आपोआप सोपं व्हायला मदत होते. आणि त्यानुसारच तुम्हाला आता क्वेश्चन कसे विचारले जातात हे पुढच्या सेशनमध्ये जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा नक्की लक्षात येईल की क्वेश्चन या पद्धतीने विचारला जातो तर मग आपला नेमका अप्रोच कसा असला पाहिजे. येते लक्षात. जेव्हा आपण रेफरन्स बुक वाचायला लागतो त्यावर आपण जेव्हा क्वेश्चन प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन जेव्हा बघतो त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की नेमकं काय करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं पॉलिटिकल थॉटसाठी युनिट सेकंडसाठी आपण OP Gauba English मिडियमसाठी आणि भालभोळे यांचं पाश्चिमात्य राजकीय विचारवंत मराठी मीडियमसाठी आपण रेफर करू शकतो. ठीक आहे, त्याच पद्धतीने युनिट 3 ओके, हॅलो मयुरी गोरे काय म्हणतात, मॅम निराली प्रकाशन बुक रेफर केलं तर चालेल काय, त्यामध्ये सगळी हो, पण कसं असतं निराली प्रकाशन ह्या नोट्स फॉर्ममध्ये येतात मॅडम, आपल्याला रेफरन्स बुक वाचायचे आहेत. सगळं जरी येत असलं तर ते तुम्ही एक्झामसाठी रेफर केलेली गोष्ट आहे. म्हणजे आता डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असते त्यामध्ये आपल्याला पॉईंट फॉर्ममध्ये लिहिणं गरजेचं असतं, डिटेल नाही, खूप छोटी छोटी पुस्तकं आहेत. निराली प्रकाशन म्हणजे it is not bad, but तुम्हाला रेफरन्स बुक वापरायची सवय, कारण ही मोठी क्वालिफाईंग एक्झाम आहे आपली, येते लक्षात. असिस्टंट प्रोफेसर तुम्ही होणार आहेत तर छोटी छोटी पुस्तक वाचून चालणार आहे का? अजिबात नाही, कारण तुम्हाला रेफरन्स बुकची सवय लागली पाहिजे. रेफरन्स बुकमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, म्हणजे काही निरालीमध्ये मिस होऊ नये याकरिता किमान तुम्हाला रेफरन्स बुक तरी वाचलंच पाहिजे. फक्त निराली प्रकाशन वापरतो म्हणून चालणार नाही. जिथंपर्यंत तुम्हाला रिटर्न एक्झाम होत आहे UG PGपर्यंत BA MAपर्यंत तिथंपर्यंत ठीक होतं, पण सेट परीक्षेसाठी तुम्हाला रेफरन्स बुक रेफर केलीच पाहिजेत, कारण आपण प्रेडिक्ट करू शकत नाही की मागच्या वर्षीचा प्रश्न बऱ्याच युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला असं होतं की बरेच क्वेश्चन रिपीट होतात, पण सेटच्या एक्झाममध्ये बरेच असे कमी क्वेश्चन आहेत की ते रिपीट होतात. येते त्यांचा फॉर्मॅट बदलतो, म्हणजे एखाद्या वेळी एखाद्या व्यक्तीविषयी बुक रिलेटेड क्वेश्चन विचारला जातो तर तोच क्वेश्चन परत तुम्हाला 2-3 वर्षेसुद्धा बघायला मिळत नाही, त्या रिलेटेड तुम्हाला एका दुसरा थिंकर त्या ठिकाणी टाकून बुक्स रिलेटेड क्वेश्चन विचारतील. येते लक्षात, म्हणजे तुम्हाला तो एक अप्रोच तिथं डेव्हलप करायचा असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या पुस्तकातून कव्हर होतात ते खूप महत्त्वाचे असतात की रेफरन्स बुक रेफर करा. आणि नंतर जेव्हा तुम्ही प्रोफेसर होणार आहात, असिस्टंट प्रोफेसर म्हणून तुम्ही क्वालिफाय होणार, तर तुम्हाला ही रेफरन्स बुक माहिती असलीच पाहिजे, कारण तुम्ही त्यामधूनच शिकवणार आहात. त्यामुळं जे नोट्स फॉर्ममध्ये जी पुस्तकं आहेत ती शक्यतो अवॉइड करा. अवॉइड करणं म्हणजे रिव्हिजनला वगैरे तुम्ही वापरू शकता, पण जी बऱ्याच गोष्टी सुटू नयेत किंवा साध्या म्हणजे ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात की म्हणजे थॉट विषय असेल, थिंकर विषय असेल किंवा ज्या कन्सेप्ट विषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या रेफरन्स बुकमधूनच काय होत असतात, क्लिअर होत असतात. त्यामुळे रेफरन्स बुक कधीही रेफर केलेलं चांगलंच आहे. ठीक आहे, त्या युनिट 3मध्ये आपण बघू शकतो इंडियन पॉलिटिकल थॉटसाठी सुद्धा OP गोबांचं चांगलं पुस्तक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. परत मी सांगते इथे आपल्याला जे सिलेबसला आहे त्यानुसार तुम्ही बघू शकता. Then बालभोळेंचं पण आधुनिक भारतातील राजकीय विचारवंत म्हणून पुस्तक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. आणि ही बरीचशीच पुस्तकं तुम्हाला लायब्ररीमध्ये अवेलेबल होतात, युनिव्हर्सिटीच्या, कॉलेजच्या, तुम्ही तिथून आणून सुद्धा त्यातले जे काही महत्त्वपूर्ण आपले सिलेबस रिलेटेड जे आहेत थिंकर्स ते तुम्ही नोट डाऊन करू शकता किंवा त्याच्या महत्त्वाच्या नोट्स काढू शकता, त्यांची बुक्स लिहू शकता. काही अवघड नाही, खूप कमी दिवसात ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि आता तुम्हाला वेळ आहे, तसं नोटिफिकेशन अजून यायचं आहे, तर आता हा वेळ आहे, तर या ठिकाणी तुम्ही सत्कार लावणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यासोबतच युनिट 4मध्ये कम्पॅरेटिव्ह पॉलिटिकल ॲनालिसिस एक पुस्तक आहे जे JC Johri यांचं आहे इंग्लिश मीडियमसाठी. त्यासोबतच आपल्या तुलनात्मक शासन आणि राजकारण प्राचार्य VB Patil यांचं सुद्धा महत्त्वाचं आहे. यासोबतच परत तुलनात्मक शासन आणि राजकारण थोडंसं हे सोप्या भाषेत आहे, जे स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा वापरलं जातं. त्यासोबतच तुम्हाला भालभोळ्यांचं पण आहे, याबाबत बी बी पाटील यांचं सुद्धा आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही जे काय वाचलं असेल ते देखील आहे. आता बऱ्याच वेळा कसं होतं बघा की बऱ्याच वेळा वाटतं की खूप चांगले मार्क्स पडले, तुम्ही डिस्टिंक्शन कव्हर केलं असतं वगैरे, सेट निघालं काहीच हरकत नाही, मी आत्तापर्यंत हे केले, अभ्यास केलेले. पण कसं होतं की बऱ्याच वेळा आपण नोट्स फॉर्ममध्ये अभ्यास केला असतो किंवा एखाद्याचे नोट्स, कॉलेजचे नोट्स किंवा जे वेगवेगळे प्रकाशांची पुस्तकं आहेत, निराली प्रकाश असेल किंवा वेगवेगळे काही, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी केल्यामुळे मार्क्स पडतात वगैरे ठीक आहे, पण जी कन्सेप्च्युअल क्लिअरिटी जी असते ना ती आपल्याला रेफरन्स बुकमधूनच घ्यावी लागते. त्यामुळे ते म्हणजे नक्की हे पुस्तकं रेफर करा, जरी मोठी वाटली, जड वाटली, बाजारात जाऊन बघा किंवा लायब्ररीत जाऊन बघा आणि जास्तीत जास्त तुम्हाला त्या पुस्तकातून सिलेबस रिलेटेड हे करता नोट्स काढता येईल ते जास्तीत जास्त तुम्ही बघू शकता. आणि आता वेळ आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतरचं आहे इंटरनॅशनल रिलेशनविषयी इंग्लिशमध्ये VN खन्नाचं आणि LK Kumar यांचं पुस्तक आहे आणि मराठी मीडियमसाठी शैलेंद्र देवळणकर आहे. बऱ्याच युनिव्हर्सिटीमध्ये यांचं पुस्तक वापरलं जातं, खूप अतिशय चांगलं पुस्तक आहे. बराच सिलेबस जो आहे आपला मोठं पुस्तक आहे, पण आपल्याला सिलेबस रिलेटेडच करायचं. मी परत एकदा सांगते की सिलेबस काय आहे त्याच्यानुसारच आपल्याला त्यामधले पॉईंट्स काढून तेवढंच करायचं आहे. तर आंतरराष्ट्रीय संबंधाविषयी शैलेंद्र देवळणकर यांचं तुम्ही पुस्तक रेफर करू शकता. त्यासोबतच युनिट 6 तुम्ही बघू शकता की इंडियाज फॉरेन पॉलिसी, ठीक आहे, फॉरेन पॉलिसी ऑफ इंडिया हे परत खन्ना आणि कुमार यांचं छान पुस्तक आहे. त्यासोबतच भारताचे परराष्ट्र नवीन प्रवाह हे सुद्धा शैलेंद्र देवळणकरांचं पुस्तक आहे. मी मागे पण म्हटलं होतं की international relation, India's foreign policy असेल किंवा जे आता आपण कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स पाहिजे, म्हणजे शक्यतो इंटरनॅशनल रिलेशन आणि इंडियाज फॉरेन पॉलिसी रिलेटेड शैलेंद्र देवळणकरांचं जे आहे. कोण असिस्टंट प्रोफेसर VD आहेत. हॅलो मॅम, येस, आत्ताच झालेल्या सेटमध्ये 152 मार्क्स आहेत मिळाले, मार्क्स कसे वाढले? ठीक आहे, मला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडला नेमके किती मार्क्स आले ते सांगा, त्यानुसार मी तुम्हाला नेमके कशात किती वाढले पाहिजेत हे तुम्हाला मी क्लिअर करते. पेपर सेकंडला किती मार्क्स आलेत कळू दे मला. 152 म्हणजे किती, 3 5 15 म्हणजे 50%, फारच कमी मार्क्स आहे, आपल्याला 65% जायचं आहे. नक्की तुम्हाला पेपर सेकंड म्हणजे पेपर सेकंडमध्ये तर मी सांगितलं 70च्या आसपास मार्क्स असावेत, म्हणजे एक टार्गेट, आणि प्लस तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये 30च्या वरती तर मार्क्स पाहिजेत. म्हणजे आता मला तुम्हाला पेपर फर्स्ट आणि सेकंडचे नेमके किती मार्क्स आहेत हे कळू द्या, आणि नेमके कशामध्ये किती वाढवले पाहिजेत हे मी तुम्हाला क्लिअर करते. तुम्ही मला आता त्या मेसेजमध्ये सांगून जा, ठीक आहे, हरकत नाही. युनिट 6मध्ये आपण परत बघतो की इंडियाज फॉरेन पॉलिसीमध्ये परत भारताचे पेपर काय दिले, 60 कसे आले, फर्स्ट सेकंड सर व्यवस्थित मेन्शन करा. ठीक आहे. इंडियाज फॉरेन पॉलिसीमध्ये आपल्याला परत भारताचे परराष्ट्र नवीन प्रवाह शैलेंद्र देवणकरांचं खूप चांगलं पुस्तक आहे, जे सिलेबस रिलेटेड आहे, त्यामध्ये आपण ते बघू शकतो. युनिट 7मध्ये जे बघितलं की पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन इंडिया, जो की अतिशय महत्त्वपूर्ण आपला भारतीय राज्यघटने विषयक आपल्याला तो पार्ट आहे. तर एम लक्ष्मीकांतचं खूप अतिशय खूप सुंदर पुस्तक आहे आणि यांचं एम लक्ष्मीकांतच मराठी व्हर्जन देखील आलेलं आहे. मराठी माध्यमात सुद्धा भारतीय राज्यघटना म्हणून हे पुस्तक आलेले, तर ते बऱ्याच सिव्हिल सर्व्हिसेस आणि स्टेट सर्व्हिसेस किंवा ज्या स्पर्धात्मक परीक्षा असतात त्यांकरिता हे पुस्तक वापरलं जातं. इंग्लिश मीडियमसोबतच ते मराठी माध्यमामध्ये देखील उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही पुस्तक वापरू शकता. एम लक्ष्मीकांत यांचं जरूर नोट डाऊन करून घ्या. त्यासोबतच तुम्हाला भारतीय गणराज्याचे शासन राजकारण भालभुवनेचं खूप मोठं पुस्तक आहे. म्हणजे ह्यामध्ये काय ॲक्च्युली हे जर लायब्ररीमध्ये कुठं मिळालं तर तुम्हाला वाचायला म्हणजे बरं पडेल, कारण का <clears throat> sorry, याच्यामध्ये बऱ्याच असे कन्सेप्च्युअल गोष्टी दिलेल्या आहेत जी की आपल्याला ते एक्झामसाठी महत्त्वपूर्ण असतात. जर वेळ मिळेल तर हे पुस्तक नक्की वाचा. नाही मिळालं, खूप भाषा अवघड वाटत असेल तर एम लक्ष्मीकांत यांचं पुस्तक चांगलं आहे. त्यासोबतच जे तुम्ही आतापर्यंत भारतीय राज्यघटनेसाठी जे पुस्तक रेफर केले ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर त्यानुसार बी बी पाटलांचं पण आहे किंवा जे तुम्हाला माहिती असेल त्याबाबत तुम्ही ते पुस्तक वापरू शकता. पण बेसिकली कन्सेप्च्युअल क्लिअरिटीसाठी ही दोन पुस्तक मी प्रिफर करू शकतो. Indian polity by M Laxmikant हे मराठी माध्यमामध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल असेल. ठीक आहे. Then unit 8मध्ये पॉलिटिकल प्रोसेस इन इंडिया, जो की राज्यघटनेशी रिलेटेडच हा पार्ट असतो. फादिया आणि फादियाचं पुस्तक खूप छान इंडियन गव्हर्नमेंट, पण पुन्हा हे पुस्तक मोठं आहे, पण थोडंसं आपल्याला सिलेबस रिलेटेड परत बघायचं, पण अतिशय लँग्वेज सोपी, अतिशय चांगलं पुस्तक आहे, रेफर करू शकता. त्यासोबतच मराठी माध्यमात भारतीय राज्यघटना हे घटनात्मक प्रक्रियेसाठी तुकाराम जाधव सरांचं युनिक अकॅडमीचं पब्लिकेशनचं एक चांगलं पुस्तक आहे, जे की तुम्ही पॉलिटिकल प्रोसेसेस इंडियासाठी वापरू शकता. आणि त्या व्यतिरिक्त जर मराठीचं अजून तुम्हाला बुक माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही प्रिफर करू शकता. ठीक आहे. त्यासोबतच युनिट 9 पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचे लोकप्रशासनासाठी परत एम लक्ष्मीकांत यांचं लोकप्रशासनासाठी खूप चांगलं पुस्तक आहे. यांचं अजून मराठी व्हर्जन आलेलं नाही आहे, जर तुम्हाला मिळालं तरी नक्की तुम्ही वाचू शकता. त्यासोबतच के सागर पब्लिकेशनचं सुद्धा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी चांगलं पुस्तक आलेलं आहे. नेट सेटसाठी सुद्धा बरेच विद्यार्थी वापरतात. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे माहिती आहे युनिव्हर्सिटीचं ते रेफरन्स बुक तुम्ही वापरू शकता, not a notes form. Okay, reference book जे बुक आहे त्या रिलेटेड तुम्ही प्रिफर करू शकता. 10मध्ये governance and public policy in India, परत हे एम लक्ष्मीकांतचं चांगलं पुस्तक आहे, मराठीमध्ये नाही आहे हे व्हर्जन. गव्हर्नन्स इन इंडिया खूप छान, ह्या ज्या काही पॉलिसीज आहेत ते दरवर्षी अपडेटेड होत येतं. तर जे आपल्याला महत्त्वाचे मनरेगा वगैरे असेल किंवा जनसुनवाई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी ह्यामध्ये आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर हे पुस्तक अतिशय चांगलं आहे, आपल्याला नोट्समध्ये सुद्धा मिळणार आहे. तर जर लायब्ररीमध्ये भेटलं तर हे सुद्धा तुम्ही पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्या युनिट 10 पर्यंत जी महत्त्वपूर्ण बुक लिस्ट आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर जरूर कॉन्टॅक्ट करा. आणि जे काही कॉन्टॅक्ट दिलेला आहे मॅडम मयूर गोडे मॅडम सांगायला आवडेल की जो आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट दिला त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील POLITICAL SCIENCE रिलेटेड ते तुम्ही त्यांना विचारू शकता किंवा ते मला कनेक्ट करून तुम्हाला देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे काही असेल तर तुम्ही बोलू शकता. आता फीज वगैरे जास्त आहे किंवा हे करा, ही म्हणजे विचारण्यासाठी काही अशा गोष्टी तुमच्या पॉझिटिव्ह असू देत किंवा काय म्हणतात कन्सेप्च्युअल असू देत, असं काही विचारू नका की त्यामध्ये तुमचाही वेळ जाईल आणि माझाही वेळ जाईल. जे महत्त्वाचं म्हणजे एक्झामसाठी जितकं शक्य असेल तितकं माझ्याकडून तुम्हाला मी मदत करणारच आहे. जे फारच काटावरती आहेत त्यांच्यामध्ये काय करणं गरजेचं आहे, जे की आता सरांनी पण विचारलं होते की किती मार्क्स वगैरे असणं किंवा किती इम्प्रूव्हमेंट असणं, ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत की त्या तुम्हाला माझ्याकडून मिळणं गरजेचं आहे आणि त्या नक्कीच जरूर मी देणार, फक्त तुम्ही कनेक्ट राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यासोबतच आता अजून एक महत्त्वाचं अरिहंत प्रकाशनचं एक पुस्तक आहे POLITICAL SCIENCE, जे बरेच नेट सेटसाठी वापरलं जातं इंग्लिश आणि हिंदी मीडियममध्ये. हे पुस्तक मराठी माध्यमातून नाही आहे, पण अतिशय चांगलं पुस्तक आहे जे की पूर्ण सिलेबस एकाच ठोकळ्यामध्ये दिलेलं आहे. येते लक्षात? पूर्ण सिलेबस, जसं की बरेच आता मराठी माध्यमात विद्यासागर काहीतरी पुस्तक आहे बघा आपलं वगैरे, पण ते तुम्ही रेफर करू शकता. त्या व्यतिरिक्त जरी समजा हे तुम्हाला इंग्लिश माध्यमातून जर तुम्ही वापरत असाल, हिंदीमध्ये जर तुम्ही प्रेफर करत असाल तरीसुद्धा हे पुस्तक खूप चांगलं आहे, तुम्ही ते वापरू शकता UGC net सेटसाठी, कारण त्याच्यामध्ये पहिला प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर दिले जातात किंवा सोल्युशन प्रॅक्टिस क्वेश्चन वगैरे दिले जातात, त्यामुळे या पुस्तकाचा फायदा होतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आज जी महत्त्वपूर्ण बुकलिस्ट आहे सगळ्या युनिट वाईज ती आज आपण पाहिलेली आहे. यामध्ये जर आणखी काही शंका असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये मला आता कळवू शकता, आपण थोड्या वेळ त्यावरती डिस्कशनसुद्धा करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही आपली बुक लिस्ट आहे. ठीक आहे, तर कमेंटमध्ये काय सर 92 मार्क्स आहेत काय, खूप कमी आहेत मार्क्स सर, म्हणजे 46 मार्क्स होतात सर, कमीत कमी मी म्हटलेले कमीत कमी 60 मार्क्स आहेत, म्हणजे 46 100 पैकी 46 क्वेश्चन तुमचे फक्त बरोबर आले. म्हणजे काय करायला पाहिजे, पेपर फर्स्ट तुमचा ॲव्हरेज आहे, चांगला आहे, त्याच्यामध्ये जास्त इम्प्रूव्हमेंट किती, अजून 5 प्रश्नांची इम्प्रूव्हमेंट करायची आहे, 3 प्रश्न तुमचे बरोबर आलेत, सॉरी 30 प्रश्न तुमचे बरोबर आहेत, आपल्याला 35 प्रश्नापर्यंत तुम्हाला टार्गेट करायचं आहे.
पण पेपर फर्स्टसाठी सॉरी पेपर सेकंडसाठी तुम्हाला बरेच एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. 92 मार्क्स म्हणजे खूप कमी मार्क्स आहेत, 45-46 मार्क्स असे येतात, इतके नको आहेत आपल्याला. 60 ते 70च्या रेंजमध्ये मी 70-75चं टार्गेट देते, तुम्हाला 70 मार्क्स इथं आलेच पाहिजे. मग यासाठी काय केलं पाहिजे, हे जे काही आपले रोजचं सेशन होते त्यामध्ये मी सांगत आलेलीच आहे. आणि काय चुका होतात हे तुम्हाला लक्षात आले की पॉलिटिकल सायन्ससाठी तुम्हाला चांगले मार्क्स येतील. 70 टार्गेट पाहिजे. 102 मार्क्स मयूरगर म्हणजे किती झाले सांगा बघू, 50 51 मार्क होत नाही, मी 70 मार्क सांगते. त्यामुळे पॉलिटिकल सायन्सचा अजून मार्क्स, हे बघा जेव्हा तुम्ही टार्गेट हाय ठेवताना रिझल्ट बघायची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कन्फर्म असतो की नाही माझा रिझल्ट येणारच आहे, किमान 60-70च्या, कारण ह्या वर्षी आत्तापर्यंत 2019 पासून ते 2024 पर्यंत जेवढी एक्झाम झाली त्यामध्ये 62.67 जे मेरिट लागलेलं आहे ते खूप लागलेलं आहे, येते लक्षात. तर त्यासाठी आपल्याला किमान 65% तर टार्गेट ठेवायलाच पाहिजे, कारण पुढच्या वेळी पण कमी लागेल याची गॅरंटी नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त पॉलिटिकल सायन्ससाठी 70 मार्क्स तर असायलाच आहे. म्हणजे 70 मार्क्स बघा 140 आणि 35 आणि 35 70, म्हणजे हे जवळपास किती होतात 210 होतात. येते लक्षात? 210 म्हणजे किती 70% आले आपले. आपल्याला मग 65% पडू देत, 62% पडू देत, कितीही पडू देत, आपण सेफ झोनमध्ये राहणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे पेपर फर्स्टला मी सांगितले 35 मार्क तुम्हाला आलेच पाहिजे पेपर फर्स्टला, आणि सेकंड पेपरला आपल्याला 35 क्वेश्चन बरोबर पाहिजे. आणि पेपर सेकंडला आपले किती 70, पेपर सेकंडला आपले 70 क्वेश्चन बरोबर पाहिजे. आउट ऑफ 100 जे आहे ते तिथं 70, म्हणजे आता तुम्ही मला 46, 50, 60 हा आकडा सांगूच नका, 50 ॲव्हरेज आहे. कुणीही कधीही एक्झाम दिलं, ज्याचं UG झालेलं आहे, म्हणजे सॉरी PG झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ज्याचं झालं त्याला काहीच हे नाही आहे की काय म्हणतात की म्हणजे 50 मार्क्स 50% पाडायला काहीच अवघड नाही, म्हणजे 100 पैकी, आणि त्यात तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. येते लक्षात? निगेटिव्ह मार्किंग नसेल तर मग 50 मार्क पडायला काय अवघड आहे का? कारण तुम्ही 11वीपासून राज्यशास्त्राचा अभ्यास करत आला आणि तुम्ही अभ्यास करून पण 100 पैकी 50 मार्क्स पडत असेल तर त्याला काहीच अर्थ नाही ना. येते लक्षात? म्हणून आपलं टार्गेट 70 ते 75 असलंच पाहिजे. या ठिकाणी अदर एक्झामसारखे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर त्याचा फायदा जरूर करून घ्या. काही दिवसांनी कसं होणार आहे, जर कॉम्पिटिशन वाढलं तर कदाचित काही 2-4 वर्षांनी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी येऊ शकतं. मी तुम्हाला भीती घालत नाही आहे, पण आत्ता जो येणारा अटेम्प्ट असेल हा तुमचा असणार आहे. मग यासाठी काय करायला लागेल, तर यासाठी आपल्याला आपली टार्गेट्स बदलली पाहिजे. पेपर फर्स्ट जरी चांगला असला तरी आपल्याला त्याच्यामध्ये 35पर्यंत कसं नेता येईल, 35 क्वेश्चन आपले कसे बरोबर येतील हे पाहिलं पाहिजे. त्यासोबतच पेपर सेकंडवरती खूप जास्त आपले एफर्ट्स घेतले पाहिजे. आणि जास्त एफर्ट्स म्हणजे नेमकं काय, खूपच वाचलं पाहिजे असं आहे का, तर अजिबात नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल, ज्या टेक्निकली गोष्टी स्मार्ट मेथड ज्या आपल्या क्लासमध्ये सांगितले जातील त्या फक्त तुम्ही यूज करा, बराच फरक पडेल. येते लक्षात? मी माझ्यावरून सांगते की मी एका वर्षामध्ये 3 3 नेट आणि 1 सेट काढलेले. येथे 2 वेळा पॉलिटिकल सायन्समध्ये, एक वुमन स्टडीमध्ये किंवा सेट काढले. हे कधी शक्य होतं? जेव्हा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतात ना तेव्हा हे शकतो. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, एक्झाम काय म्हणते, पेपर काय म्हणतो, प्रिव्हियस इयरचे पेपर काय सांगतात, याच्यावर तर आपलं जास्तीत जास्त ॲनालिसिस झालं पाहिजे. मी रोज म्हणते की तुम्हाला जास्तीत जास्त किमान 50 प्रश्न सोडवणं गरजेचंच आहे. तर ते सोडवत असताना मग प्रश्न कसे सोडवले जातात त्याचं ॲनालिसिस काय, म्हणजे जर एका तासामध्ये जर 50 प्रश्न सोडवत असाल तर पुढचे 2 तास तुम्ही त्या पेपरचं ॲनालिसिस करायला घालवलं पाहिजे. हा स्मार्ट स्टडी झाला. मी नुसतंच मी नोट्स वाचतोय, नुसतंच मी पुस्तक वाचतोय, इतकं अभ्यास करतोय, मला PGला 80% मार्क्स आहेत आणि तरीसुद्धा माझं होत नाही, ह्याला अर्थ नाही. हा लिटरली भास्कर चर्चा झाल्या, यामध्ये पडू नका. स्वतः एफर्ट्स घ्या, एफर्ट्स घ्या याचा अर्थ त्याच्यावरती अनालिटिकल स्टडी करायची सवय लावा. ठीक आहे, हरकत नाही. मयुरी मॅम काय 102 म्हणजे तुम्ही म्हणले 51 मार्क, 46 म्हणजे 23 मार्क अतिशय कमी आहेत पेपर सेकंडसाठी, फर्स्टसाठी. तर 46 म्हणजे मी सांगितलं 35 क्वेश्चन, 23 क्वेश्चन तुमचे बरोबर येतात. आपल्या 35पर्यंत टार्गेट असलं पाहिजे, 35 क्वेश्चन आलेच पाहिजे. त्यामुळे बरीच इम्प्रूव्हमेंट आपल्याला करायला पाहिजे, अवघड नाही आहे, तुम्ही करू शकता. खेतमाळी सर काय म्हणतात, आपण सांगितलेले 10 पुस्तकापैकी 8 मी खरेदी केलेली आहेत, खूप माहिती घ्यावी लागली होती एवढी माहिती काढण्यासाठी. बरं, काही हरकत नाही, तुम्ही आता जॉईन झालेलेच आहात सर, तर नक्कीच तुम्ही क्वालिफाय व्हाल. कारण का आता बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपल्याला सेशनमध्ये सांगितल्या जातात किंवा त्यानुसार तुमच्याकडून करून घेतल्या जातात. आता एवढी रेफरन्स बुक तुम्ही घेतलेली आहेत तर ते वन बाय वन करायला सुरुवात करा, कारण आणि सिलेबस रिलेटेड करा शक्यतो. तुम्ही सांगितलेलंच आहे आता की सिलेबसच्या बाहेर जाऊन अभ्यास करू, म्हणजे घेतले पुस्तक सुरुवातीपासून वाचतो आणि शेवटपर्यंत एंड करतो आणि परत म्हणजे रिव्हिजन करायला सुद्धा वेळ मिळत नसतो त्या गोष्टीला, येते लक्षात. मग यासाठी काय करायला हवं आपल्याला, जे सिलेबस काय सांगतो, सिलेबसमध्ये किती थिंकर आहे, पॉलिटिकल थॉट घेतलं तर त्यामध्ये किती थिंकर्स आहेत, किती विचारवंत आहेत ते लिहून काढा. मला किती करायचे आहेत, मला किती सोपे जातात, कशावरती जास्त फोकस केलं, मला प्लेटो आवडतो, मला अरिस्टॉटल आवडतो, मी अना अरंटवरती अजून कधी वाचले नाही, आम्हाला सिलेबसला कुठं नव्हतं, मग अना अरंट काय म्हणते, मग त्यांच्या बेसिक कन्सेप्ट काय आहेत, बेसिक थीम काय, त्यांची कोणकोणती बुक्स आहेत वगैरे, किंवा त्याच्या रिलेटेड कुठले क्वेश्चन विचारलेत का, त्यांची क्वेश्चन विचारायची पद्धत कशी आहे, येते लक्षात. म्हणजे अशा गोष्टी, असे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे आणि त्यानुसार अभ्यास करायचा. घेतले पुस्तक आणि वाचायला सुरुवात करते, सगळे छान पुस्तक वाचलं, हे झालं ते झालं, बाजूला ठेवलं, अर्थ नाही. अजून सांगते, अनालिटिकल अभ्यास करायला घ्या, अनालिसिस जास्तीत जास्त प्रश्न पडलेले, जास्तीत जास्त अनालिसिस करण्याची पद्धत अवलंबली पाहिजे. म्हणून म्हणजे त्यानुसार तुम्हाला काय होणार आहे, पास होणं सोपं जाणार आहे आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत नेहमीच राहणार आहेत. त्यापरी जरी काही तुम्हाला शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्यांचं ॲडमिशन झाले त्यांनी आपल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील ते टाकले तरी काही हरकत नाही. ठीक आहे, तर आजचं सेशन आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत आणि पुढचं सेशन हे आपलं सोमवारी असणार आहे. ठीक आहे, आता सोमवारी आणि मी अगोदर क्लिअर केलं की अल्टरनेट डेज आपलं म्हणजे नोटिफिकेशन येईपर्यंत आपलं अल्टरनेट डेज आपलं लाईव्ह सेशन असणार आहे. ज्यांचं ॲडमिशन आहे ते रेकॉर्डेड सेशन रोजच्या याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. फुल सिलेबसवरती आपल्या रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल आहेत. त्यामुळे लाईव्ह सेशन हे अल्टरनेट डेजला ठेवलेलं आहे. रेकॉर्डेड सेशनमध्ये तुम्ही ते कव्हर करू शकता आणि कव्हर करणं गरजेचं आहे. अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. नोटिफिकेशन येईल मग मी परत अभ्यास करेन असं अजिबात करू नका. तर आत्तापासूनच अभ्यास करायला सुरुवात करा आणि रेकॉर्ड लेक्चर्स बघत राहा. सोमवारी लेक्चर असेल, सोमवारी आपण 2024चा जो पेपर आहे 7 एप्रिल 2024चा जो पेपर झालेला आहे त्याचे जे सुरुवातीचे जे 25 प्रश्न आहेत ते आपण डिस्कशनला घेणार आहोत. सोमवारनंतर मंगळवारी होणार नाही, बुधवारी होईल लेक्चर, बुधवारनंतर शुक्रवारी होईल. म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार लेक्चर आपलं पुढच्या आठवड्यात होणार आहे. तर पूर्ण आठवड्यामध्ये आपण 2024चा जो पेपर झालेला आहे 7 एप्रिल 2024चा तो पेपर आपण डिस्कशनसाठी घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं आजचं सेशन आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.